हे जे आता आज रानभाजी विक्रीला आलेली आहे, तर एक कसली भाजी आहे आणि काय काय भाव आहे?
एक कटेरले म्हणून आहे रानभाजी, हे वर्षातून फक्त पावसाळ्यातच येतात. हा, ही 100 रुपये पाव विकली जाते आज.
आणि हे फुलं कसले आहेत?
हे वर्षाचे फुलं, ही पण रानभाजी वर्षातून फक्त पावसाळ्यात 8-10 दिवस येते. ते पाऊस चालू झाल्यानंतर 15 दिवसात चालू होते ते आणि नंतर 15 दिवसात आपटून जातात ते फुलं.
त्याचा का वाटा कसा आहे देत आहे?
20 रुपये वाटा येतो, 50 ग्रॅमचा वाटा 20 रुपयाला.
आज पहिला दिवस आहे का?
हो, आज पहिला दिवस आहे.
मग अजून येणाऱ्या अजून काही दिवसात मग आवक वाढेल का?
फुलांची आवक वाढेल, पण तो पण 15 रुपये वाटा विकला जाईल तोपर्यंत.
आणि या कटोरल्यांचे?
कटेले 50 रुपये पाव होतील 1-1.5 महिन्यात.
या म्हणजे अजून आवक वाढेल.
हो, आज पहिलाच दिवस आहे बाजारात.
अच्छा, आज पहिला दिवस आहे, लोकांची मागणी जास्त आहे.
हो, लोकांची मागणी जास्त आहे.
हां, ओके.